सूर्या, अरे वाडीचं करतं धरतं ना तुम्ही? हं? एवढी वर्ष हा डॉलर तुम्हीच ना पेरला, वैसा वागणं तुम्हाला सोपतं काय?
अरे तुम्ही सगळे का हात धुवून माझ्या मागे लागलं वाय? गेला होता सोनापुरात, काय तर खलियत घाला एकदाचा.
अरे हा वसाडा आहे ना गावलीला आहे कुठंतरी. अरे आता दर अमावास्ये पौर्णिमेला असाच करणार आहे, तेव्हा त्याचा बाहेर भितूर बघा कुठेतरी.
भरवान काढा भरवान त्याचं.
भरवण मी त्या कुमार शेठचं घालणार आहे. माझी आई बहीण काढतो काय? सगळ्या लोकांसामने मला उघडा नागडा करणार आहे. अरे मी पण बघताच ना, मी काय कमी नाही. सला माझ्या लग्नापर्यंत गेला काय?
सूर्या, अरे पण आपण देणेकरी आहे ना त्याचं, तेव्हा तर एवढा बोलणारच. आणि एवढं कड जातात तर मग उदार उसनवाऱ्या कशाला करून ठेवायच्या? तरी मी तुला सांगित होता की हे साखरपुडा आणि जात्याचं गमज करू नको म्हणून, सगळं साधेपणाने केलेलं असतं.
का आपण काय मोठी स्वप्न बघायचीच नाही? गरिबां काय गरीबच राहायचं? अशी पण त्याला 2 महिन्याची मुदत दिली होती मी, पण त्याच्या आधीच त्याला चलणी लागली ती, तर आपण काय छापखाना घातलेला नाही ना.
तू वायच थंडपणा घे ना, सावशीतपणे काय तर विचार कर.
आजपर्यंत कोणचं बोलणं लावून घेतलं नव्हतं. सले म्हणजे होडी साथ देते ना, तर त्याचे पैसे चुकतं केलेच असतं मी.
पण ती पण खडपाट टचली, तिथं 20-25 हजार गेले.
अरे किती द्यायचं तसं काय सांगशील काय?
50,000 रुपये. अरे त्याच म्हटलं सलग 2-4 दिवस कुठेतरी ह्या तोंड घेऊन जाईन, चांगलं मासं गावलं ना तर तेच पैसे आणून त्याच्या तोंडावर मारीन. पण साला आबालाच फाटलं ना तर त्याला ठेगल्या कुठं मारायच्या. होडी सकड भर काटला. तुमचं सगळ्यांचं नशीब म्हणून तुमच्या हाताच लागला, नाही तर माझं काय खरं नव्हतं.
लय बोललास वसाडे, आता गब्बस. अरे अख्ख्या वाडीत आता सुतक काढायचा तेवढाच ठेवलेला होता आम्ही. अरे त्या पोरान फोनावर फोन फोनावर फोन किती केला हा, आणि आम्ही कोणला कोणला म्हणून तोंडात यायची. आणि त्या संभाशेटकडे कशाला गेला होतास?
त्याने विचारलं नव्हतं तांडेल म्हणून येशील काय, पैसे पण चांगले देणार होता, पण तू वही बकुटी धरून इथं आणलंस, मग काय?
अरे काय सूर्या, हा तू काय कैरा झालास काय? अरे ह्या अडीअडचणी आहेत ना, बोलून सोडवायच्या असतात हो. अशा मनात ठेवून धुमसत राहून गल्याला फास नाही करून घ्यायचा त्याचा कधी. त्या पांडुतात्याशी बोलून घेता मी, त्या मागे एकदा बोलला होता मला, काय मदत लागली तर सांग म्हणून.
माझी लायकी काढतोस काय भाऊ? माझ्या सासऱ्या सामनी पदर पसर याचा, माझं उभ्या जिनगानीत कोणासामनी मानवर करिया नको, होय ना?
तू गपरे, मी माझी गरज आहे म्हणून सांगता त्याला, तू नको काळजी करूस.
काय भाऊ, अरे मला काय लकवा नाही गेलाय, हातपाय शाबूत आहे माझे. ह्या उगाच माझ्या सुतकातल्या वर्तवण्या नको, मी काय पण करीन, त्याचे पैसे चुकतं करीन. तुम्ही नको कोणी त्याचं टेन्शन घेऊ.
सूर्या, अरे बोलणं सोपं आहे रे, पण 50,000 रक्कम काय लहानसं नव्ह.
हे बघ, वेल पडली ना तर खोट मारीन, तिथं पाणी पाडीन, पण होय मला कोणचं उपकाराचं वजन नको.
तुला काय करायचं तर कर वासाड्या, पण हा असा 4-4 दिवस गुल होऊन राहू नको कुठेही. हा अरे पण कल्पना तरी द्यायची माणसानं त्याची. अरे आपण लोकांना चांगला सांगता हो, आणि आपणच असा वागाय गेला मग.
भाऊ बस झालं, मॉप किचवडीत राहणं पण चांगलं नाही. काय तर शांतपणे बसून ठरवयाला हवंय. आम्ही पण येत होतो मग आता. हां चल अरे
या या
हा चला भाऊनो, लक्ष ठेवा.
जाऊया.
तू बसवायच, मी जरा चुलीवर 4 सुकटा टाकता.
बघितलं सिक्या, माणूस पैशाने खंग्या लागला ना का कशा दगडासारख्या ठिकऱ्या उडतात त्या. सूर्याचं पण असंच झालंय रे.
पण तो सूर्या एवढा व्हावत जाईल असं मला वाटलं नव्हतं.
का नाही वाहणार? हां, अरे ज्या माणसासाठी त्यानं एवढं केलं, त्यानं त्याचं मन दुखावलं तर का नाही होणार? हा कुमार आता मोठा शेठ झालाय, त्याच्या आधी काय होतं त्याच्याकडं? हां, खनीतला ख तरी माहिती होता काय? का कुठली बँक उभी करीत होती? पण सूर्यात त्याच्या पाठीशी उभा राहिला ना. पण त्यानं काय केला, त्यानं सूर्याच्याच पाठीवर वार केला.
वय जाऊ दे रे, आधी सूर्याला यातनं बाहेर काढायला हवा. अरे सूर्या म्हणजे नव्या जुन्याची सांगड घालणारा वाडीचा खांब आहे. ताच जर हल्ला ना सबन वाडी ठावरा हलेल.
असा कसा हालेल? हां ना, आपण कशाला आहो? पण जर ह्या परिस्थितीत ना आता सुधरत पण नाही रे. इथे पैशाचं सॉंग नाही आणता येत. अरे खरं म्हणशील ना तर ह्या कुमारनीच ना हसत हसत सूर्याला लाखभर रुपये द्या हवं, एवढं सूर्यानं केलं नाही त्याच्यासाठी. पण म्हणतात ना, दिवस फिरलं की घरातलं वासं पण फिरतात, त्यात कुमारची काय कथा?
तू परत मुतात मास्क्याच मारायला लागलास आहे. अरे सूर्या काय कमजोर नाही आहे, त्याच्या डोचक्याचं भेंबाड झालंय ना तर निवरवायला हवं आहे, बाकी त्याचं तर खंबीरच आहे.
तुझ्या डोक्यात काय आहे काय?
तू पाण्यात खडं मारलंस ना की पाणी खदूलच होणार. तू वायच काठावर बसलास तर पाणी वायच निवलं. सूर्याची परिस्थिती पण तशीच आहे, त्याचं मन निवाली हवं आहे.
अरे पण आपण काय करायचं? तू नुसत्या मला गोष्टी शिकवतोस.
आपण आहे ना बारकीशी पार्टीच करूया, सूर्याला वायच मोकला करूया ह्यातनं. पण आपण तिघच, दुसरा कोण नको. हं?
चालेल. म्हणजे कसं सुखान चार गोष्टी करता पण येतील आणि गोडी गुलाबीन चार घास खाता पण येतील. हां, चांगलं आहे, असंच करूया आपण.
पण तू ना तुझी अजत आहे इकडच्या तिकडच्या गोष्टी करायच्या. तू पहिला कान पिलवटून घे. पार्टी सूर्यासाठी करणार आहे आपण, असलं भानगडीचं घाणेरडा विषय काढू नको तिथे.
अरे नाही रे बुवा, नाही काढणार.
सूर्या वाईट सावशीत झाला ना की मग पुढचं पुढे विषय बघू आपण.
अरे कधी नव्हता चांगला विचार केलास आहे आणि चांगल्या कामाला वेळ पण नको. तू सूर्याला तयार कर, पार्टीचा सगळा खर्च माझा.
चाय खाऱ्याची पार्टी नव करायची आहे, जेवण करायचं जेवण.
अरे होय बा होय, हं? मैत्रीसाठी ना आता नाही करणार तर कधी करणार? हं? वेळ पडली ना तर घाण पण राहील.
घाण राहतोय. चल मी सूर्याला जाऊन पटवतो.
जा.
काय रे, अरे स्वतःची होडी सोडून दुसऱ्याकडे तांडेल काय करा कधी बसणं लागलास तू?
आता माझी होडीत दुरुस्तीला आल्यावर घरात बसून काय करू मी? उद्या लोकांची देणे घेणे ती चुकती करायची हवी आहे ना.
ही नाटका सांगू नको तुम्हाला. अरे आधी आपली होडी बिघडलीच कशी? हा, आणि ती चूक कोणाची?
डोक्यात विचारांचं चक्रीवादळ एवढं होतं ना, साला माझ्याकडनं काय झालं तर माझं मलाच कळलं नाही. होडी खडपात आपटली.
एवढा कावला होतास ना तर मला घेऊन जायचं सांगा ती ना. हा, उगाच मिजाशा कशाला नटवायच्या मग? हा बघ, एवढासा नालका हलवीत फिरत होतास ना तेव्हा अंगा खांद्यावर घेऊन खेळवला तुला समुद्रावर, तर ह्याच्यासाठीच काय रे?
तसं नाही भाऊ. अरे भैया आता लाईटी नका भैया, पर्सन नेटनं काय असं मासं मारतात ना, त्यांना आता किनाऱ्याला मासं राहिलंय काय? अरे आता तुझी माझीसारखं वेळ बारके मासे मारायत ना, यांनी उपाशीच राहायचं. आणि सरकारला तरी कोणचं पडलाय? ते आपलं सालाबाद प्रमाण सरपटी मतदान मागे येतील, बाकी इरे माझ्या मागल्या. अरे तेच भाई, मासं पायरवीत पायरवीत आत कधी गेला आणि कसा भरकाटला तर माझं मलाच कळलं नाही.
अरे पण तुझं ह गारानं सरकारला सांगणार कोण? हा, आणि हातावर पोट असणाऱ्या मच्छीमारांना जगायचा तरी कसा? अरे लोकांना मासं दिसतात, पण तेच मासं पकडताना जीवाची काय कायगती होते ना, आणि समुद्रात हेलकावं खायला लागतात, तर लोकांना काय माहिती आहे त्यातला?
भाऊ माझ्याकडनं घडलं तर काय मी मुद्दाम नाही केलं, परिस्थितीने घडवून आणला. आता परत असं नाही होणार, पण हे सारखं सारखं नको ना ऐकवू.
अरे साधा फोन केला असतास ना तरी समाधान झालं असतं. अरे वसाड्या तिकडे तू जितायस का मेलायस ह तरी कळलं असतं काय?
भाऊ हे घालून पाडून नको ना बोलू. अरे होडी सांगा ती हेमालताना फोन भिजून बिघडला, कसा करू फोन?
सोन्या, अरे हा तुला आणि मला कळतं रे, पण आपण जेव्हा समुद्रात जाताव ना तेव्हा घरातल्यांची आतडी तुटतात. आणि आता तू एकटा नाहीस, ह पण तुला कळायला हवं. तुला वाटत असेल की हा त्रास फक्त तुलाच झालेला आहे म्हणून, तसा नाही आहे. तुझ्या वाटली जी कोण आहेत ना त्यांना पण त्याच्या झाला काय लागतात ना त्या तुला नाही कळणार.
कल्लं भाऊ, सगळं कल्लं. आपला कोण परका कोण तर परिस्थितीने सगळं दाखवून दिला. आता परत नाही व्हायचं माझ्याकडनं असं, मग झालं.
हे बघ, इथनं पुढं समुद्रात उतरताना कायम एक गोष्ट लक्षात ठेव, मासेमारी आणि होडी ह्याचं एक शास्त्र आहे, त्याचा एक वेगळा अभ्यास आहे रे. नुसता आपल्याला डुबकी मारता आली म्हणजे आपण मच्छीमार झाला असा नव्ह आहे. समुद्र हा बाप आहे, तो आपल्याला अंगाखांद्यावर खेळवतो, पण त्याची पुढं अतिशहानपणा कधी करायचा नाही, नाहीतर तो खोडी मोडीत काढल्याशिवाय सोडित नाही. समजला ना? बघ, झूट पण नीट आणि भाऊ बोलण्यात एकदम फिट. हा इसारलाच आहे का? आता उगाच गावकीची गाराणी लावाय करू नको मला. चल येता मी.
काय त्या डिफेन पण वेळ लावला.
तू चुकवलंस रे. कोंबडी आणलेली असते ना बरोबर झालं असतं.
चुकवलं काय चुकवलं? हां, कुणी कापला नसत्या कोंबड्या? आपण दोघांनी. कोण आहे इथे? ते सूर्याला सांगितलं तर अजून आला नाही. काय गेलं असतं आपण दोघांनी? आता दिप्याला चायनीज सांगितलंय ना, त्याच बरोबर तर येताना घेऊन येईल. येईल येईल.
हां.
आता केला होता फोन. अरे हा बघ, आत्ता उगावलाय सूर्या.
<laughs> काय
सूर्या, अरे किती वेळ लावलास यायला? एवढा वेळ?
<laughs>
अगे बाई, हसतो बा. हसतोस काय?
अजून झाली ना तयारी?
हे क्या, हा मूत पिऊन आलाय.
तरी मला वाटलंच होतं एवढा वेळ का लागतो ह्याला. काय हा रस्ता धरलाच आहे तर चांगला नाही आहे.
सूर्या काय ह हा? अरे तू आम्हाला यावरच्या गोष्टी सांगतोस ना, आणि तू तसं करतोस.
आजचा दिवस, उद्यापासून बंद म्हणजे बंद.
आजचा दिवस काय आजचा दिवस खावा पार्ट्या.
अरे त्या कुमार शेटने मेंदूची भुर्जी केला ना रे. बघ त्याने इथं इथं घाव घातला. अरे नाही नाही तर ऐकवला. अरे पैसा पैसा काय चीज आहे रे, पैसा काय आहे? असं त्यानं मन दुखवलं.
तू दुखावलं बिकवलंस तर आम्हाला नको सांगू. 4 दिवस तोंड घेऊन गेलास. माणूस अडचणीत असतो तर आम्हाला पण समजतं. अरे पण एक साधा फोन तरी करावा माणसान.
तुझं बरोबर आहे रे विक्या, कारण तिथं होडी सांगा ती डुंबताना माझा फोन भिजून बिघडला बिघडला, ताप फटकीच गावला.
अरे एवढं होतं ना तर आम्हाला एकदा सांगायचं ना, काहीतरी अपायला उपाय निघाला असता.
कर्मा तुझी 8 दिवसाची मुदत घातला नव्हती. 8 दिवसात कुठनं आणणार होतास 50,000 रुपये? अरे त्यात माझी बोट फुटून तिथं 20-25 हजाराचा फालकूट लागला. म्हणतात ना मरणाला घटकच निमी, त्यातली गत ना रे ती सगळी.
आता आम्ही लहान नवर आलेलो आहे. माणसाची पडती बाजू असते आम्हाला पण कळतं. अरे भलं भलं बावारतात, पण बोलणं आपलं कर्तव्य आहे ना, तर नको करायला.
अरे होय रे राजानो, लय मोठं झालं. बोल या काय जाताय? मग सगळा यावर अंगावर पडेल ना तेव्हा समजल. अरे चालताना ठेस लागली ना तर माणूस त्यातनं शिकतो. मग सारखी सारखी ठेस लागायला लागली तर चालायची इच्छा ना ताकद दोन्ही संपतंय, तेव्हा काय कराल सांगा ना.
सूर्या, परिस्थिती समोर हात टेकताना तुला आम्ही कधी नाही बघितलं. जिथं अडचण आहे ना तिथे तुझ्याकडे उपाय आहे, ही शिकवण आहे तुझी आम्हाला.
अरे होय रे, पण हातापायाची ताकद सोपते ना तेव्हा पुढे चालत राहा असं म्हणणार. आपल्या पाठीवर हात ठेवून आधार देणारा घरचं कोणतरी हवं रे. माझं काय एक शेवडी बाहेर रोंबा. हा
अरे तू एकटा कुठे आहे सूर्या? आम्ही हाव ना, भाऊ आहे.
अरे होय रे, भाऊ आहे, पण त्या एकटा काय काय करी. होय, त्या भाऊचंच घर सुधार याचं यंदा म्हटलं होतं. तर आपण आपला रिपलला कामठी मारून दिवस कसं तरी काढतोय, पण आता मीच हा असा व्हावला, आता त्याचं कसं होणार? अरे तुम्ही लय रंगलो. अरे कुठे गेला तुमचा पार्सलवाला? अरे त्यात वया पावसाचा टोम झालाय.
अरे होय, त्याला फोन केलेला, येतो म्हणाला.
हा घे.
हा काय?
50,000चा चेक आहे, जा त्या कुमार शेठच्या तोंडावर मारून ये जा.
ही नाटका तुला कोणी सांगितलं? ठेवता तिकडे. कुठे डाका घातलास?
डाका कशाला, उपकार नव करीत आहे तुझीवर. पायाला फॉड येईपर्यंत उन्हातानातनं फिरलाच आहे माझी संगाती. अरे हक्कान घे. परवा पेमेंट आलं होतं आमचं 1 लाखाचं, त्यातनं हा चेक आणलाय. आणि माझ्याकडनं एकट्याकडनं नवं आहे, आमच्या दोघांकडनं आहे. पार्टनर आहे माझा धंद्यातला. हा घे घे.
देवा काय रे, चेक घेताय पण एका अटीवर, परत घेणार असलास तर.
हा जोर आला. ठीक आहे, परत प्रगतीला भेटलास ना?
नाही, देवा शपथ नाही.
मग आधी कशाला शाक्या मारत होतास? आज एक प्रगतीला दाखवल्याशिवाय वटवणार नाही म्हणून.
अरे भाऊ, पग माझंच आहे, त्याच्यासाठी काय पुढे 10 चेक आणेन मी. पण हा चेक काय मैत्रीपेक्षा अधिकचा आहे काय? आणि पैसा ऐन वक्ताला जर कामाला नाही आला तर त्याचा उपयोग काय? म्हणून काल सकाळी बँकेत गेलो तर आपला 1 लाखाचा चेक जमा केला आणि हा 50,000चा काढून आणला त्याच्यासाठी.
विक्या, आज माझ्या मनात लई मोठा झालास रे, लई मोठा हो.
एकटा नाही, दोघावानी मोठं व्हा. वसाड्यानं एका जोकडाखाली याय हवाय पाडे. हा
आणि आज तो शब्द दे आम्हाला, इथनं पुढे ही दारूची नाटकं आम्हाला नाही दाखवायची. तुला नावा ठेवलेले आम्ही खपवून नाही घेणार.
हो रे, तर दारू दारू काय बियर होती एवढीशी.
अरे बियर असू दे, शियर असू दे, बंद म्हणजे बंद.
तुला काय मी बेवडा वाटला काय रे? बरं तू म्हणतोस ना मग आजपासून बंद, मग बंद. ह्याचं काय?
जा तू, तू ह्याचं ऐकू नको, जा त्या दीप्याला फोन लावला जा.
हा मी फोन करतो तिथे. पण कुठं राहिला ना सर.
ठेव तो आत ठेव, खिशात ठेव, नाही तर इथं फाडू बिडून टाकशील. ठेव,
होय, तुला काय मी झिंगला वाटलंय काय रे?
नाही तर काय केलंस आहे?